नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पट्टणकडोली तालुका हातकणंगले इथं सुप्रसिद्ध संमोहन तज्ज्ञ राजू उर्फ कृष्णा ताडके यांना मैत्रीय सेवा प्रतिष्ठान सिंहगड पुणे यांच्या वतीनं दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचा कलागौरव राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. मैत्रीय सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या लोकांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात येतं. पट्टणकडोली गावचे सुपुत्र आणि गेल्या वीस वर्षांपासून संपूर्ण महाराष्ट्रात पंधराशेहून अधिक प्रयोग करून संमोहन क्षेत्रातून सेवा देणाऱ्या, आपल्या सेवेतून अनेकांचे संसार उद्ध्वस्त होण्यापासून वाचवणारे, लोकांचं खळखळून मनोरंजन करणारे राजू उर्फ कृष्णा ताडके यांना संमोहन क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत मैत्रीय सेवा प्रतिष्ठान यांच्या वतीनं सिंहगड पुणे इथं झालेल्या कार्यक्रमामध्ये सरसेनापती वीरबाजी पासलकर यांचे वंशज राजाभाऊ पासलकर यांच्या हस्ते सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन गौरवण्यात आले. यावेळी आशा भट, प्रतिभाताई धंगेकर, प्रियंका निकम, दीप्ती चौधरी, श्री आणि सौ उत्तम सोकासने, राधानगरी तसंच मैत्रीय सेवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. एसबी न्यूजसाठी पट्टणकडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.